पुणे फ्रूट मार्केटमध्ये आपले स्वागत आहे. सध्या इलायची केळीच्या दरामध्ये वाढ झालेली आहे किंवा चांगल्या प्रकृतीची केळी आहे ही. सध्या भाव चालू आहे 75 ते 80 रुपये मार्केट रेट चालू आहे. बघू शकता केळी कशी, केळीची आवक पण जास्त आहे, तरीसुद्धा भाव कमी झालेले नाही आहे. अजून भाव वाढण्याची शक्यता आहे. अजून चला पाहूया आपण मक्काचे रेट. मक्काची आवकसुद्धा जास्त आहे. हलक्या मालाची आवक जास्त आहे, चांगल्या मालाची आवक थोडी कमी आहे. बघू शकता 22 ते 23 रुपये रेट चालू आहे सध्या. एक नंबर माल आहे. हलक्या पद्धतीचे माल आहे, 15 रुपयापासून 22 रुपयापर्यंत आहेत माल. बघू शकता मक्का तुम्ही. आवक तर चांगलीच आहे, तरी पण भाव काही कमी नाही आहे. सर्व सीताफळ आहे. कमीत कमी 50 रुपये ते जास्तीत जास्त 100 रुपये, 120 रुपये चालू आहे सध्या मार्केट. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असे डेली फ्रूट मार्केटचे रेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.